अच्छा जो दररोजचा दहा मिनटाचा व्यायाम आहे तो कंटिन्यू आपण जॉगिंग रनिंग करतो आहे ठीक आहे स्टार्ट करतो हां सुरुवातीला हळूहळू हळू सुरुवात करायची म्हणजे बॉडी गरम होत जाईल नंतर थोडंसं स्पीड करणार आहे ज्यांना कंटिन्यू दहा मिनिट जमल त्यांनीच करा जिथं दम लागेल त्या ठिकाणी तुम्ही चालायचं आहे फक्त बरोबर बरोबर नवीन लोकांनी ह्याच्या अगोदरचे व्हिडिओ बघून केले तरी चालतील किंवा मग दहा मिनटं कंटिन्यू माझ्याबरोबर चाला दहा मिनटाचा टायमर लावलेला आहे आपण कंटिन्यू आज बघी आज पुन्हा कोणाचं स्ट्रेंथ टायमिंग नाही काळजी घ्यायची आहे धाप लागायला लागली दम लागायला लागला की थांबायचंच थांबायचंच म्हणतोय मी अजिबात ओवर काय करू नका आपल्याला एका दिवसात कुठं रनिंगच्या स्पर्धेत जायचं नाही आपल्याला आपली हेल्थ जपायची आहे अजिबात कडबड करून नका जे जुने आहेत त्यांनी नंतर नंतर स्पीड वाढवलं चालते मध्ये धाप लागली तशीच ती चाला

दहा मिनिट कटतोय आपण दम भरता असेल तर थांबा गडबड करू नका नुसतं चाललं तरी चालतं मध्येच मध्ये मध्ये आज आता आपली स्ट्रेंथ स्टॅमिना रनिंगमध्ये काय काय त्या लक्षात येऊन जाईल बघूया फक्त गडबड नाही करायची जे एक्स्ट्रा ओवर काय करू नका ज्यांना बी पीचा जा जास्त त्रास आहे त्यांनी चाला बरोबर काय होत नाही पण सांगतो तरी पण काळजी घ्यायची कधी गे पण ओवर काय करायचं नाही कोणतीही गोष्ट अति तिथे माती असते नॉर्मल थोडं स्पीड वाढलं तरी चालतंय एक दम भाराला स्पीड कमी करायचं असं करायचं सोपं आहे बाकी जेवणामध्ये प्रोटीन आणि आहार सॉरी प्र फायबर ह्या दोन्हीचा आहाराक लक्ष द्या प्रोटीन म्हणजे घरातलंच प्रोटीन आपल्या ज्या शाकाहारी खात असाल तर सर्व प्रकारच्या कडधान्य डाळी ह्याच्यामध्ये प्रोटीन मिळते ताक दही दूध पनीर ह्याच्यातून प्रोटीन मिळते ते वेगवेगळ्या वेळा असाव्यात आता लवकरच आपण एक वेगवेगळ्या कन्सेप्ट करायचं चालू दर एक आठवड्याला वेगवेगळा म्हणजे जेवणाच्या पद्धती बदलून बघायच्यात पण उपाशी बसायचं नाही गच्च खायचं घरातलंच गच्च खायचं आहे म्हणजे पोट भरून खायचं आहे सुट्टी द्यायची नाही भाकरी काय किती खाणारायचं भाकरी खाऊन खाऊन आणि हेल्दी झाले नॉर्मल थोडं स्पीड वाढत चालतं बरं का हां ज्यांना शक्य आहे त्यांनी बाकीच्यांनी ठीक आहे गुडघा दुखतो त्यांनी भरभर चाला पण गुडघा जर असा फोड फोड केला तर गुडगा पण दुखत नाही मिनिटाचं टाइमिंग आहे आपलं थांबत चाललं तर चालतंय मध्ये मध्ये दंबरला, नुसतं चालत राहाच परत जॉगिंग रनिंग तर अशा पद्धतीने आता पाच मिनिटं झालेत म्हणजे तुम्ही अर्धा गड जिंकलेला आहे आता गडबड करू नका ज्यांना शक्य आहे त्यांनी कंटिन्यू करा बाकीच्या मी हळूहळू नंतर मला कमेंटमध्ये सांगायचं आहे कुणी किती टक्के रनिंग पूर्ण केलं आणि बऱ्याच भारी वाटलं काल कोण कुठून आहे सोलापूर आहे बरंच कुठून कुठं आहे पुणे मुंबई बऱ्याच ठिकाणावर आहेत लोक म्हणजे बघा आपण कुठूनही व्यायाम करू शकतो व्यायामाला कारण सांगायची गरज नाही त्यामुळे व्यायामाला कारण कारण सांगू नका आज पण तसंच करा ज्यांनी ज्यांनी टार्गेट पूर्ण केलं त्यांनी कमेंटमध्ये सांगा किती वेळ पूर्ण केलं आणि तुम्ही कोणत्या गावावरून आहात बाकीच्यांना पण तुमच्या जरी आसपासच्या गावावरील लोकांनी जरी त्या कमेंट बघितलं की हां तिथून सगळे करताच मग आपण पण करावं भरपूर झालं तुमच्या गावातल्या एखादी व्यक्ती जरी पुढे आली व्यायामासाठी स्वतःसाठी तर त्यांचं कुटुंब शंभर टक्के खात्रीशीर हेल्दी होणार आहे त्यांचे बरेच जे काही समस्या त्या कमी होऊन आरोग्यावरती काम होणार आहे कोणत्याही गोष्ट लक्षात ठेवा आता मी जर व्हिडिओ बनवतोय मला व्ह्यूजसाठी जर बनवत बसलो तर काहीच उपयोग नाही लोकांच्या उपयोगासाठी आले पाहिजेत व्ह्यूज वाढवून नेमका ठीक आहे हां ते आपल्याला क्रिएटर म्हणून असा लोक त्याच्यातून पैसे पैसे येतात काय येतात पण त्याच्यासाठी गरज बसलो तर मग आपला देण्याचा स्वभाव बंद होतो त्यामुळं तुम्ही पण ज्या वेळेस तुम्हाला व्यायाम करायचा तर शंभर टक्के व्यायामाला द्या उगाच वेळ तुमचा पण फुकटचा वेळ घालवत व्हिडिओ बघत बसू नका मोबाईलचा असा वापर करा की तुमच्यासाठीच वापर झाला पाहिजे शेवटचे तीन मिनटात थोड स्पीड वाढवतोय हो थो तुमची कॅपॅसिटी बघा तरच स्पीड वाढवा हो नाही तर नको भारी एक नंबर मस्तच जे जे आत्तापर्यंत आहेत सोबत त्यांचं अभिनंदन तिथून पुढं दम भरत असेल तर थांबा त्यांचंही अभिनंदन आहे कारण योग्य वेळ योग्य मार्क घेत योग्य श्रद्धा घेत आहे स्वतः शरीराकडे त्यामुळे गडबड करायला नाही दहा मिनटं माझ्याबरोबर पळायला पाहिजे असं नाही दहा मिनिटाला तुम्हाला तुमच्या शरीराकडे लक्ष देता आलं हे मत आहे की शरीरानं थांबायला सांगितलं हे कराल तर पण बरं पड तुमचं जेवढं शक्य आहे तेवढं करायचं हळूहळू ऑटोमॅटिक स्ट्रेंथ वाढलं नवीन लोकांनी थांबलं तर चालतंय जे पहिल्यांदा जॉईन झाले त्यांनी शेवटचे पली दोन दोन मिनिटाला थोडं स्पीड वाढवत आहे का बघा आपले दम आणि बघून ठीक आहे तर इतके भारी वाटतंय की तुम्ही पण कंटिन्यू तुम्हाला सवय लागल्या व्यायामाची मस्त वाटते छान वाटते फिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचंय एकदम फुल पॉझिटिव्ह सगळं शक्य आहे तुम्ही मनाव घेतले सगळं शक्य आहे काही जगात अशक्य अशी काही गोष्ट नाही फक्त आपलं स्वतःकडे आपल्या सबकॉन्शियस माइंडकडे बघायचं लक्ष पाहिजे जबरदस्त जवळजवळ जब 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 आता सगळ्यांनी किती लोक आहेत सोबत ओके मस्त पायकी मला कमेंट वगैरे सांगा मी उत्तर दिली पाहिजे याची अपेक्षा करू नका उत्तरासाठी नाही करायचं आपल्याला इथं काही खेळ खेळायचं नाही प्रश्न उत्तरांचा फक्त लक्षात येऊन जाते शेवटचं एक मिनिट आहे थोडं स्पीड घेऊयात कमॉन व्हेरी गुड थोडं स्पीड आहे शेवटचं एक मिनिट चॅलेंज चालू आहे एक चॅलेंज समजा हां व्हेरी गुड व्हेरी गुड लय भारी दमबार असल थांबा खिडक्या वगैरे उड्या ठेवा हवा येऊ द्या ऑक्सिजन येऊ द्या थोडं स्पीड घेतोय बार बार चाललो तर चालतंय शेवटची शेवट तीस सेकंड व्हेरी गुड थोड स्पीड लय भारी लय भारी लय भारी नंबर असेल तर थांबा लय भारी एक नंबर कडक मस्तच तुम्ही जर आत्तापर्यंत कंटिन्यू आहात तर एक नंबर स्वतः स्वतःला अभिनंदन करा शेवटची पाच सेकंद चार तीन दोन एक अशा पद्धती तुम्ही जर आजचं दहा मिनिटा टायमिंग ता, पूर्ण केलं असेल तर एक नंबर खूप खूप अभिनंदन दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे ज्यांनी ज्यांनी जे जा पूर्ण केलंय किती टक्के कि पुरे असू द्या कमेंटमध्ये सांगा किती वेळ तुम्ही पूर्ण केलं आणि कोणत्या गावावर हो आहात हे ना काय होईल तुम्ही के तुमची कॅपॅसिटी मला लक्षात येईल आणि पुढच्या वेळेला काय सेट घ्यायचे कसे घ्यायचे मला कळत जाईल फक्त व्यायामाला कारण कारण सांगायचं नाहीत व्यायामाला सुरुवात करा पाय दुखत असेल तर पाय पाठीमाग खेचा आता दुखणार नाहीत बॉडी गरम आहे पाठीमाग खेचा पुढं घ्या तीन तीन चार चार वेळा करा आणि रेग्युलर व्यायाम करा आहार योग्य घ्या आपलंच पोट आहे आपलंच वजन आहे आपल्यालाच कमी करायचं आहे घरचंच खाऊन कमी करायचं आहे बिंदास रावा धन्यवाद